लपंडाव या मालिकेच्या आजच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जो विकी आहे तो खरं तर कान्हासमोर येतो. कान्हाला म्हणतो की तुझा जीव हा तुझ्यासाठी महत्त्वाचा नाही राहिला वाटतं. तर कान्हा म्हणतो उलट माझा जीव जो आहे तो माझ्यासाठी आता महत्त्वाचा झाला आहे, कारण की आता माझ्या आयुष्यामध्ये सखी आहे जी की मला सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, म्हणून माझा जीव हा मला सांभाळावा लागेल, कारण मला त्यांना सांभाळायचं आहे, असं म्हणून कान्हा जो आहे तो खरं तर त्यांना सांगत असतो. इकडे खरं तर विकी जो आहे तो कान्हाची आता राग येत असतो त्याला कान्हाबद्दल, आणि तो कान्हाला नको नको ते बोलतो आणि बोलतो की अजून लग्न झालं नाही आहे तरीसुद्धा इतका ओव्हर कॉन्फिडन्स घेऊन फिरतोयस, म्हणजे लग्न झाल्यावरती उद्या तर कायच करशील, आता सध्या तरी तू ड्रायव्हर आहेस, उद्या नवरा होशील आणि तरीसुद्धा काय करशील ह्याचं तर काय खात्रीच नाही आहे, असं म्हणून कान्हा हे त्याला सांगत असतो. इकडे सरकार जे असतात ते खरं तर विचारत असतात की गुरुजी नेमकं हे काय बोलले. गुरुजी हे तर बोलून गेलेत की सरकारसाठी तो दिवस जो आहे तो खरं तर चांगला ठरणार नाही आहे, त्यांच्यासाठी तो दिवस हा वाईट असणार आहे, असं म्हणून सरकारला त्या गोष्टीचे एक टेन्शन आलेलं असतं की नेमकं गुरुजी हे काय म्हणतायत ते. तेव्हा इकडे जे सरकार आहेत ते खरं तर आता वेगळ्याच टेन्शनमध्ये असतात, जे की त्यांना अजिबातच नाही पडवत. इकडे आता सरकारला वेगवेगळ्या गोष्टींचं आता टेन्शन येऊ लागतं. त्यांना गुरुजींची जी गोष्ट आहे ती सतत आठवत असते. त्यांना असं वाटतं की गुरुजी हे म्हटलेत, जर ते खरंच खरं झालं तर मात्र काही खरं नाही, असं म्हणून त्यांच्या मनात असतं. सरकारच्या मनामध्ये एक ना एक कुठली तरी अशी गोष्ट असते जी सरकार जी असते ती लपवून ठेवलेली असते. इकडे आता खरं तर जी अनोळखी व्यक्ती असते ती काहीतरी लिहित असते. ती काय लिहित असते हे त्यांना माहिती असतं. खरं तर ती व्यक्ती सरकारने डांबून ठेवलेली असते, ती व्यक्ती असते. ती काय लिहिते ह्याच्यावरती माहिती नसतं, पण आता ती जी व्यक्ती आहे ती त्याच्यावरती काय लिहिते हे त्या व्यक्तीलाच माहिती असतं. नंतर फारसं कळत नाही, पण हे सखी देवदिवाळी पळा पळा असं काहीतरी लिहिलेलं असतं. दुसरीकडे कान्हा हा विकीला समजवायचा प्रयत्न करत असतो की तुम्ही जेवढं व्हाल आता तेवढं लांबच राहावा, कारण आता ते तुमच्यासाठी चांगलं नाही आहे, कारण की आता आमचं लग्नसुद्धा ठरलं आहे आणि तुम्ही सखीपासून लांब राहिलेलंच बरं राहील, असं कान्हा हा समजावून सांगत असतो. इकडे जो विक्कू असतो तो त्याच्यावर चिडतो, त्याला म्हणतो की तू जास्त बोलतोयस हे तुला वाटत नाही का, तुझी लायकी केवढी आणि तू बोलतोस केवढा हे तुला माहिती नाही आहे का, असं म्हणून जो आता विक्की आहे त्याच्यावर चिडत असतो. कान्हा जो आहे त्याला म्हणतो की मला सर माहिती आहे की माझी लायकी ही किती आहे, तुम्ही जर मला सांगू नका की माझी लायकी ही किती आहे म्हणून. त्यासोबतच इकडे जो कान्हा असतो तो खरं तर त्याला सांगत असतो की किती काय बोलायचं आणि किती नाही. विकी हा चिडतो, पण आता विकीला कान्हा हा एकदम टफ टक्कर देत असतो आणि त्यासोबतच कान्हाची जी सवय असते तो काही तो सोडत नाही, अगदी मस्ती मजाक करायची. म्हणूनच इकडे जो कान्हा असतो तो विक्कीच्या गाडीवरच सरळ बसून घेतो आणि त्यासोबतच त्याला बोलू लागतो. तेव्हा इकडे विक्की जो आहे तो आता एका शब्दाने पण हा कान्हाशी काहीच बोलत नाही. त्याला असं वाटतं की हा आता खूप बोलतोय आणि ह्याच्याशी वाद घालण्यामध्ये मला काही एक इंटरेस्ट नाही राहिलेला आहे, असं म्हणून तो बोलत असतो. इकडे कान्हाला कळतं की विक्की जो आहे तो आता घाबरलेला आहे आणि त्यासोबतच इकडे कान्हा हा त्याला चॅलेंज देतो की लवकरात लवकर सखी मॅडमचं आणि माझं लग्न हे होतं का नाही हे मी तुम्हाला आता दाखवतोच, असं म्हणून कान्हा जो आहे तो आता विकीला सांगत असतो. तेवढ्यात इकडे जो विकी असतो खरं तर कान्हाचं सगळं बोलणं जे आहे ते ऐकत असतो. त्याला कान्हाचं सगळं बोलणं हे फारसं पटत नाही, कारण की त्याला असं वाटतं की कान्हा जो आहे तो वायफाय बडबड हेच करतोय. त्याला खरं तर असं वाटत असतं की कान्हा हा उगीचच त्याची बडबड करतोय म्हणून. तेव्हा इकडे जो विकी असतो तो त्याला म्हणतो की आपण बघूया की लवकरात लवकर काय होतंय ते, तू जिंकतोस की मी जिंकतो, असं म्हणून विकी जो आहे तो कान्हाला सांगत नसतो की ही आता एक कॉम्पिटिशन लागली आहे हे मात्र तू लक्षात ठेव, असं म्हणून विकी हा कान्हाला सांगत असतो. कान्हा म्हणतो की कॉम्पिटिशन वगैरे आम्ही नाही खेळतो, आम्हाला माहिती आहे की आम्ही जिंकणार आहे, म्हणूनच आम्ही जास्त लक्ष हे देत नाही, असं म्हणून इकडे जो कान्हा असतो खरं तर हा विकीला सांगत असतो. तेव्हा इकडे जो कान्हा असतो तो खरं तर म्हणत असतो की आता काहीही झालं तरीसुद्धा सखी मॅडमशी लग्न हे माझंच होणार आहे, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा, असं म्हणून विकी जो आहे तो आता कान्हाला म्हणतो की let's see, आपण बघूया की विकीचा चाम हा कधीच संपत नाही, एवढं मात्र लक्षात ठेव, म्हणूनच कदाचित सरकारच्या मुलीशी लग्न हे माझ्यासोबतच होईल, एवढं लक्षात ठेवा, असं म्हणून विकी जो आहे तो कान्हाला सांगत असतो. कान्हा जो आहे तो आता विकीकडे पाहत असतो आणि त्याच्या मनामध्ये आता राग भरलेला असतो. पण आता कान्हाला त्याच गोष्टीचा काहीच फरक पडत नाही, कारण कान्हाला असं वाटतं की आता हा खूपच बोलतोय, मला आता इथून निघून जायला हवं, असं म्हणून कान्हा जो आहे तो आता तिकडून निघून जातो. खरं तर इकडे विकीला काहीच फरक पडत नाही. तेवढ्यातच इकडे जी मीनाक्षी असते, जेव्हा पुरुषोत्तम हा घरी येतो तेव्हा मीनाक्षी ही त्याच्यासमोर येते. मीनाक्षीच्या मनामध्ये वेगवेगळ्या गोष्टी चालू असतात. तेव्हा पुरुषोत्तम हा तिला विचारतो की काय झालं मीनाक्षी, काय चाललंय तुझ्या मनामध्ये? तेवढ्यातच मीनाक्षी जी असते ती खरं तर पुरुषोत्तमला सगळ्या गोष्टी या ज्या झालेल्या असतात आज त्या सांगून टाकते. तेव्हा मीनाक्षी त्याला सांगते की खरं तर कान्हाला कळालंय की सखीसाठी जी ती खोटी चिठ्ठी मी गिफ्ट्सवरती लिहिलेली ती मी लिहिलेली ही गोष्ट ही कान्हाला समजली आहे. आणि त्यासोबतच इकडे पुरुषोत्तम जो आहे तो शॉक होऊन जातो. त्याला असं वाटतं की त्याला एवढी मोठी गोष्ट कळाली आणि त्यांनी सरकारला सांगितली नाही, म्हणजे नेमकं त्याच्या मागे काय आहे. तेव्हा मीनाक्षी म्हणते की मीच त्याला सांगितलंय की तुझं तोंड जे आहे ते बंद ठेव म्हणून. तेव्हा इकडे मीनाक्षी जी आहे ती खरं तर त्याला सांगते की तो मुलगा जो आहे तो मला थोडासा विचित्र वाटतोय, त्याच्यामध्ये काही ना काहीतरी असेलच ज्याच्या मागे तो असा वागतोय, त्याचं खरं रूप हे काहीतरी वेगळं आहे हे मला असं वाटतंच आहे, पण तुम्हाला पण वाटतंय का असं ती विचारते. तेव्हा पुरुषोत्तम पण हाच म्हणतो, कारण तर तो म्हणत असतो की मी बाहेर पण गुरुजींकडे गेलेलो त्याच्याबद्दल विचारायला, पण गुरुजींनी मात्र मला काहीच सांगितलं नाही, म्हणजे नेमकंच काही ना काहीतरी डाऊट आहे असं म्हणून पुरुषोत्तम हा मीनाक्षीला सांगत असतो. त्यासोबतच आता त्यांचं हे असतं की ती चिठ्ठी जी आहे ती अजून पण कान्हाजवळच आहे आणि ती चिठ्ठी आता कान्हाजवळून कशी काढून घ्यायची हे त्यांच्या दोघांचा जो प्लॅन आहे तो आता ते करायला ठरवतात. तेवढ्यातच इकडे जो मीनाक्षी आहे ती तर मात्र म्हणते की राहू द्या, आपण बघूया नेमकं काय करायचं आहे, इतक्या लवकर तो आपले फासे उघडे करेल एवढं तर मला काय माहिती नाही, पण लवकरात लवकर आपल्याला काही करून त्याच्याकडून ते जे आपल्याबद्दलचा पुरावा जो आहे तो काढून घ्यावालाच लागेल असं म्हणून जी आता मीनाक्षी आहे ती खरं तर बघत असते. तेवढ्यातच तिकडे आता पुरुषोत्तम हा तिला म्हणतो की काही झालं तरी सुद्धा तो मुलगा जो आहे तो आपल्या हाताखाली खेळला पाहिजे. दुसरीकडे जी आता सखी असते ती तिच्या रूममध्ये असते. कुल्फी तिला सांगत असते की सखी दीदी काय गं तू, काय चाललंय तुझं म्हणून. तेव्हा सखी म्हणते की तुला दिसत नाहीये का माझं काय चाललंय म्हणून. तेव्हा इकडे जी आता सखी आहे ती खूपच तिचा चेहरा पाडून बसलेली असते. तर कुल्फी तिला विचारते की सखी दीदी काय झालं, तू का तुझा चेहरा असा पाडून बसलीस म्हणून. तेव्हा लगेचच इकडे जी सखी आहे ती तिला म्हणते की कुल्फी आता लवकरात लवकर माझं लग्न होणार आहे आणि मी इथून निघून जाणार आहे, पण इथे कोणालाच माझी काहीच पडलेली नाही आहे, कोणालाच मी नकोशीच झाली आहे असं तरी मला वाटतंय. मला असं वाटतं की मी या घरावरती सगळ्यांसाठी फक्त एक ओझं आहे, कारण की त्यांना कोणालाच मी आवडत नाही असं म्हणून ती कुल्फीला सांगत असते. कुल्फी म्हणते की कुणाला नाही आवडलीस तरीसुद्धा मला तू आवडतेस ना असं म्हणून ती तिला सांगत असते.
ते ऐकून मात्र सखीला आनंद होतो की कुल्फी जी आहे ती माझी बाजू घेते. त्यासोबतच आता सखीला असं वाटतं की असं काहीतरी सुचून घ्यावं लागेल जेणेकरून ज्या सरकार आहेत त्या माझं साखरपुडा जे आहेत ते लांब ढकलतील. तेवढ्यातच इकडे दुसरीकडे हे जो पुरुषोत्तम आहे तो बाहेर निघतो. त्यासोबतच तिकडे त्यांची जी एक अरेंजमेंट करणारी मॅनेजर ती आलेली असते. ती खरं तर त्यांना सांगत असते की मी सखीच्या लग्नासाठी किंवा एंगेजमेंटसाठी एक खूप भारी असा मॅनेजमेंट हॉल बघितला आहे. ते खरं तर एक नंबर आहे आणि टॉप 1मध्ये निवडतं, म्हणजे तुम्हाला पण तुमचा जो स्टँडर्ड आहे तो जपता येईल असं म्हणून ती सरकारला सांगतच असते. सरकार तर मात्र ते पाहतच असतात आणि सरकारला पण ती गोष्टही आवडतच असते. इकडे पुरुषोत्तम पाहत असतो की नेमकं सखीला काय आवड आणि काय नाही ते. तेवढ्यातच इकडे सखी जी आहे ती सगळ्यांसमोर खाली येते. तिकडची जी मॅनेजर असते, मॅनेजमेंट करणारी, ती सखीला विचारते की खरं तर मी तुमच्यासाठी बघा काय प्लॅन केलं आहे. तेव्हा सखी ही म्हणते असं काही नाही पाहिजे मला, मला काहीतरी वेगळं हवं आहे जे की मी डिसाईड केलं आहे. त्याच्यावरती सखी जी आहे ती सांगत असते की नेमकं तिने काय प्लॅन केलं आहे ते. तेव्हा इकडे सखी जी आहे ती तिच्या मॅनेजरला सांगत असते की माझी मर्जी, मी माझ्या हिशोबाने सांगेन की नेमकं काय आहे ते. तेवढ्यातच सखी ही सगळ्यांसमोर म्हणते की साखरपुडा जो आहे तो माझा असा कुठल्याही ठिकाणी होणार नाही. माझा साखरपुडा हा होईल तर सखी सदन चाळीमध्येच होणार. तर इकडे सगळेजण हे मात्र पाहत असतात की नेमकं ही सखी ही अचानकच अशी कशी काय बोलतेय म्हणून. तर इकडे जी सखी आहे ती म्हणते की मी तुला माझी जुनी आई म्हणून समोर यायला लावलं तेव्हा तू माझं ऐकलंस का? नाही ना, मग आता मी तरी तुझं काय ऐकू, असं म्हणून सखी जी आहे ती सरकारला सांगत असते. सरकारला आता सखीचं सगळं बोलणं हे अजिबातच पटत नाही. सरकारच्या मनामध्ये सखीबद्दल हा राग निर्माण व्हायला लागतो. सखीला असं वाटतं की काही झालं तरीसुद्धा मी सखी सदन चाळीमध्येच माझा साखरपुडा करणार. पुरुषोत्तम हा सखीवरती चिडतो आणि त्यासोबतच सगळे एकत्र मिळून सखीला म्हणत असतात की त्याच्यामुळे आपला जो स्टँडर्ड आहे तो पडेल आणि त्यासोबतच आपण काय स्टँडर्डमध्ये लागतो हे तुला समजत नाही आहे का, असं म्हणून ती सांगत असते. दुसरीकडे दाभाडे मावशी हे किरण आणि त्यासोबतच कान्हाजवळ येतात. त्यांना खरं तर ते खायला घेऊन आलेले असतात. इकडे ते सगळ्या चहा वगैरे घेत असतात.
तेव्हा इकडे दाभाडे मावशी ही त्यांच्याशी गप्पा मारत असतात की नेमकं काय रे कान्हा, काय चाललंय तुझं म्हणून. तेवढ्यात इकडे दाभाडे मावशींना तो म्हणतो की काय नाही चाललंय, कुठल्या काही विचारात नाही आहे मी, खरं तर मी अशीच तंद्री लागून बसलो होतो ज्याची की मला हे झालं होतं. तेवढ्यातच इकडे जी कान्हा आहे तो मात्र किरणला सांगत असतो, किरण सांग रे दाभाडे मावशींना की मला खरंच काय झालंय का म्हणून. असं म्हणून जो कान्हा किरण आहे तो सांगत असतो कान्हाबद्दल. आता दाभाडे मावशी विचारतात की नेमकं काय ठरलंय तुझ्या साखरपुड्याचं वगैरे. तेव्हा इकडे जो किरण आहे तोच सांगतो की मावशी तुम्ही काळजी करू नका, तुमचा जो कान्हा आहे तो खरं तर खूपच भारी मुलीशी लग्न करतोय, म्हणूनच आता तुम्ही कुठलंच टेन्शन घेऊ नका, ती मुलगी बरोबर ह्याला बघून घेईल असं म्हणून किरण जो आहे तो दाभाडे मावशीला सांगत असतो. इकडे दुसरीकडे सरकार जे असतात ते खरं तर सखीवरती चिडतात. सखींना म्हणतात की हे काय फालतूपणा आहे, मला अजिबातच हा असा फालतूपणा ऐकून घ्यायचं नाही आहे, मी सांगेल तिकडेच तुझा साखरपुडा करणार आहे, एवढं मात्र लक्षात ठेव. तर लगेच सखी म्हणते की तुम्हाला हवं आहे तसं साखरपुडा व्हायचं आहे तर तुम्ही माझी जुनी आई म्हणून माझ्या साखरपुड्यामध्ये का सहभागी होत नाही, जर तुम्ही तशा प्रकारे सहभागी झालात तर तुम्हाला हवा तिकडे मी साखरपुडा माझा करेन असं म्हणून सखी ही सरकारला सांगत असते. पण इकडे सरकार ही अजिबातच ऐकायला मागत नाही, कारण की तिला ते व्हायचंच नसतं, तिला जुनी जी तेजस्विनी आहे ती व्हायचंच नसतं. तेवढ्यातच इकडे सखी म्हणते मग मला हवाय तिकडेच साखरपुडा होईल, म्हणजे सखी सदन चाळीमध्ये, जिकडे मला माझी माणसं आहेत असं वाटतं, ती माणसं मला माझी आपुलकीची वाटतात, म्हणूनच मी तिकडेच माझं साखरपुडा करणार आहे, एवढं लक्षात ठेवा असं म्हणून सरकार जी आहे ती आता सखीला सांगत असते की हे चुकीचं आहे म्हणून. तेवढ्यातच इकडे जो कान्हा आहे तो आता तिकडे किरणच्या बाजूला येऊन बसतो. तर कान्हाला आता दाभाडे मावशी सांगत असतात की नेमकं काय रे तुझ्या साखरपुड्याचं वगैरे काय ठरलंय. आणि त्यासोबतच इकडे कान्हा म्हणतो की ते सगळं सरकार बघणार आहेत, आपल्याला काय आहे, आपल्याला फक्त जाऊन त्या साखरपुड्याला उभं राहायचं आहे असं म्हणून जे कान्हा असतो तो दाभाडे मावशींना सांगत असतो. इकडे लगेचच दाभाडे मावशी म्हणतात की सगळ्या गोष्टी आपण त्यांच्यावर सोडायला नको, आपण आपल्या पण सगळ्या गोष्टी ह्या समजून घ्यायला पाहिजे आणि आपण पण आपल्या वतीने जेवढं होईल तेवढं करायला पाहिजे असं म्हणून दाभाडे मावशी जे आहेत ते खरं तर कान्हाला सांगत असतात. इकडे लगेचच दाभाडे मावशी जे आहे ते म्हणतात की तू सगळ्या गोष्टी ह्या खूपच लाईटली घेऊ नकोस, खरं तर तुला पण आता सखीची काळजी घ्यायची आहे हे म्हणून कान्हाला आता ते सांगत असतात. तेवढ्या इतक्यातच कान्हा म्हणतो की हे माझ्याशी बोलतायत का असं म्हणून ते सांगत असतात. इकडे लगेचच दाभाडे मावशी म्हणतात की अजिबातच मी मस्करी करत नाही आहे, मी तुला सांगतेय की तू चुकीचं वागू नकोस असं म्हणून ते सखीला सांगत असतात. इतक्यातच दाभाडे मावशी म्हणतात की हा काय पसारा तुम्ही घालून ठेवलाय घरामध्ये, असं म्हणून दाभाडे मावशी हे लगेचच आता पसारा उचलायला निघून जातात, कारण की त्यांचा चहा नाश्ता हा आता झालेला असतो. असं म्हणून दाभाडे मावशी हे जेव्हा एक एक सामान उचलत असतात तितक्यातच त्यांच्या खोलीमध्ये ड्रायव्हरचा हा सूट भेटतो त्यांना. ड्रायव्हरचा सूट हा पाहताच दाभाडे मावशी कन्फ्यूज होतात. त्यांना असं वाटतं की हे ड्रायव्हरचे कपडे हे कोणाचे आहेत म्हणून. तितक्यातच दाभाडे मावशी हे त्यांचं कन्फ्युजन दूर करायला लगेचच ते कान्हाला एका शब्दात विचारतात की कान्हा, हे जे ड्रायव्हरचे कपडे आहेत ते कोणाचे आहेत? आणि कान्हा जो आहे ते जे ड्रायव्हरचे कपडे आहे ते पाहून शॉक होतो. आता कान्हाकडे दाभाडे मावशींना द्यायला काहीच उत्तर नसतं. त्यापुढे आता दाभाडे मावशी जे आहे ते आता कान्हाकडे पाहतच असतात आणि कान्हा जो आहे तो आता दाभाडे मावशींकडे पाहतच असतो. कान्हाकडे तर आता काही उत्तर नसतं, कान्हा तर आता फक्त पाहतच असतो. इकडे दुसरीकडे जी इव्हेंट मॅनेजर असते ती खरं तर सखीला समजवत असते की मॅडम, जर तुम्ही असं साखरपुडा केला तर ते खूपच लो स्टँडर्ड वाटेल. मीनाक्षी पण बोलते की सखी बाळा, आपल्याला आपलं स्टँडर्ड जपायला नको का? तेव्हा इकडे ती म्हणत असते की तुम्ही जर पॉलिश जाग्यावरती कराल तर तुमचं स्टँडर्ड पण हे जपून राहील आणि त्यासोबतच तुमचं प्रसिद्धीकर नाव होईल. तेव्हा इकडे जी सरकार असते ती म्हणत असते की मी जिथे सांगेल तिथेच साखरपुडा होणार आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. असं म्हणून सगळेजण हे गप्प राहतात आणि त्यासोबतच सगळेजण हे पाहत असतात की आता सरकार जी आहे ते खरं तर तिच्या हिशोबानेच चालणार आहे हे मात्र सगळ्यांना माहिती असतं. तेव्हा इकडे जी सरकार आहे आता ती सखीला सांगते की मी जिथे सांगेल तिकडेच साखरपुडा होणार. तेव्हा सखी जी आहे ती आता एकदमच हट्टाला पेटलेली असते. तिला असं वाटतं की ती जिथे सांगणार आहे तिकडेच साखरपुडा होणार आहे असं म्हणून ती तिला सांगत असते. इकडे सगळेजण आता सखीकडे पाहत असतात. सखीचा जो हट्टीपणा असतो तो आता कोणालाच आवडत नाही असं म्हणून सखी जी आहे ती आता प्रचंड हट्टाला पेटलेली असते. ती म्हणते की मला अजिबातच चालणार नाही मा, मी जी आहे मी ठरवलं आहे त्या जाग्यावरच मी साखरपुडा करेल किंवा मी साखरपुडा हा आता करणारच नाही. एवढं म्हणून सखी जी आहे ती आता प्रचंड आता तिच्या आईसमोर हट्ट करत असते. तेवढ्यातच सगळेजण हे पाहत असतात की आता सरकार आणि सखी हे जे आहेत ते खूपच जास्त एकमेकींच्या कॉम्पिटिशनला आहेत. खरं तर आता सखी जी आहे ती म्हणते की जी आई म्हणून ही माझ्यासमोर येऊ शकत नाही, तर ॲटलिस्ट मी म्हणते ते तरी कर, म्हणजेच मला माझ्या आवडत्या जाग्यावरती मला माझा साखरपुडा होऊ दे. तर लगेचच सरकार म्हणतात की मला तुझी एकही गोष्ट ऐकायची नाही आहे, सगळ्या गोष्टी ह्या माझ्या मर्जीने होणार आहेत, एवढं मात्र तू लक्षात ठेव, असं म्हणून सरकार जे आहेत ते मात्र सखीला सांगत असतात. आणि आजचा भाग इकडे संपतो.